चला तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवते मी लावलेली नवीन झाडं. तर हे बघा, घराच्या बॅक साईडला एक म्हणजे बॅक साईडला दरवाजा पाडलेला आहे, तर त्याचं काम वगैरे निमार्द राहिलेलं आहे, त्यामुळं असं दगड वगैरे पडलेले आहेत. तर नवीन दरवाजा पाडला पाठीमागे, म्हणून मी लगेच दरवाजाच्या शेजारी झाडं लावली बघा फुलाची. तर ही आहे मोगऱ्याची कांडी. घराच्या समोर पण एक मोगऱ्याचं झाड आहे, तर त्याच्याच कांड्याला फुटं फुटल्या होत्या, म्हणून ती कांडी मी इथं लावली. आणि बघा, दरवाजा पाडल्या पाडल्याच लावली होती. जवळजवळ आता 8 दिवस झाले आणि बघा किती छान असं फुटलेली आहे कांडी. आणि त्याच्या शेजारीच हा वेल लावलेला आहे. तर मी तर याला गणेश वेल म्हणते, बघा तुम्ही नीट. आणि ज्यांना कुणाला माहीत असेल ह्या वेलाचं नाव काय आहे किंवा गणेश वेलच आहे का, तर मी तर गणेश वेल म्हणून लावला आहे. आणि हे असं वर जाण्यासाठी तार पण बांधले वर घराच्या अँगलला. तर बघा वेल आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की हा नक्की गणेश वेलच आहे का. Bye bye.